The Daily Update News. धारदार शस्त्रानं युवकाचा खून करून विहिरीत फेकले. दिग्रस तालुक्यातील धानोरा बुद्रुक येथील शेत शिवारात एका तेवीस वर्षीय युवकाचा धारदार शस्त्रांनी मानेवर व डोक्यावर खोलवर घाव घालून निर्घृणपणे खून करून विहिरीत फेकल्याची घटना मंगळवार दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजताच्या दरम्यान उघडकीस आली आहे. शेख मुफीज शेख मुस्ताक, वयवर्ष तेवीस, राहणार देऊरवाडा पुनर्वसन असं खून झालेल्या युवकाचं नाव आहे. मृतक हा रोज मजुरीचं काम करत होता. आज दिनांक पंचवीस मार्च रोजी धानोरा बुद्रुक येथील विलास किसन शेलकर यांच्या विहिरीत मृतकाच्या कमरेला दोर बांधून आढळला. द्वारवा उपविभागीय पोलीस अधिकारी चिलुमुला रजनीकांत व पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडेसह पोलीस ताफा घटनास्थळी पोहोचला. तेव्हा घटनास्थळी पाहणी केली असता विहिरीत मृतदेहाला दोरीनं बांधून असल्याची पुष्टी विहिरीतील तरंगत असलेल्या पाण्यावर रक्ताचे थर दिसत असल्यानं झाली. तेव्हा विहिरीतील पाणी मोटार पंपानं कमी करून बघितले असता मृतदेहाच्या कमरेला दोर बांधून आढळला. तसेच त्याच्या मानेवर धारदार शस्त्राचे दोन घाव व डोक्यावर एक घाव दिसला. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला व खाटीला दोर बांधून मृतदेहाला बाहेर काढले. या प्रकरणाचा उलगडा करण्यासाठी पोलिसांनी फॉरेन्सिक फिंगरप्रिंट डॉग युनिट यांना पाचारण करण्यात आलेलं आहे. या प्रकरणी दिग्रस पोलिसात मृतकाचा भाऊ फिर्यादी मोहम्मद नदीम शेख मुस्ताक, राहणार देऊरवाडा, यानं दिग्रस पोलिसाच्या तक्रारीत म्हटलंय की मृतकाचा मित्रांसोबत वाद झाला होता. या वादातून खून झाला असल्यानं त्यांची चौकशी करण्याची तक्रार नोंदवली आहे. या प्रकरणी दिग्रस पोलिसांनी खुनाचा गुन्हा नोंद केला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.